काय या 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 केवढ्या या डिश आणि किती जण मावशी कामाला लागल्या. तिकडं बघतोय तर दाद्यानं उलातनं हातात घेतला आणि कामाला सुरुवात केली आणि माम्याला म्हणला 60 किलोचा तांदूळ एका रप्पाड्यात मारायचा. आई शपथ, काय जबरदस्त म्हणजे भात झाला माहिती आहे. काजू तूप टाकून दाद्यानं भाताचा विषय एकदम चरचरीतच करून टाकला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घेतलं गणपती बाप्पांचं नाव आणि भाताचं भांडं व्यवस्थित एकदम खाली उतरून ठेवलं. एवढ्याच कणी मामाकडं माझं लक्ष गेलं तर मामा भाजीत पनीर वतालते. आणि काय सांगू तुम्हाला, मंडळाच्या कार्यकर्त्यांची साथ आपल्याला शेवटपर्यंत लाभली, त्यामुळे त्यांचा नादच करायचा नाही. आता मंडळाच्या कार्यकर्त्यांचा हातभार लागलाय म्हटल्यावर भाजी एकदम टॉप क्लास झाली की राव. तिकडं मावश्याने पुरी आणि पापड तळायला सुरुवात केली आणि महाप्रसाद करायचं कार्य आपल्याला साई मित्र मंडळ तीन बत्ती चौक दौलतनगर यांच्याकडून आपल्याला मिळाले. इकडं भाजी, आमटी, भात, पापड सगळं एकदम ओके मध्ये तयार करून दाद्या मी सौर्य असं निवांत मध्ये बसलेलो. तेवढ्यात तिकडं गणपती बाप्पांच्या आरतीला सुरुवात झाली. झाली जशी आरती, इकडं भक्तांची प्रसाद घ्यायला झुंबड उडाली. जवळपास कनी 1000 ते 1200 भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसाद कार्य एकदम ओके झाल्यावर Dadyacha मंडळातर्फे सत्कार पण झाला आणि मंडळाने आपले शेवटी गणपती बाप्पा मोरया म्हणून आभार पण मानले.
मोरया.